नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जळगाव जिल्ह्यातील मेहुणबारे पोलीस ठाणे येथे सोळा लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचा गुन्हा दाखल झालेला होता. हा गुन्हा अत्यंत किचकट स्वरूपाचा असल्यामुळे गुन्ह्याची उकलही होत नव्हती. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त दरोडा उघड केलेले नाशिक शहर गुन्हे शाखा क्रमांक दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना जळगाव जिल्ह्यामध्ये तपासासाठी निवड करण्यात आली. यावेळी त्यांनी तेथे जाऊन गुन्ह्याची प्राथमिक माहिती घेऊन शोध घेतला असता या गुन्ह्यातील आरोपी मध्य प्रदेशातील नांदिया धौली सातपुडा परिसरातील असल्याचं निष्पन्न झालं. यावेळी जळगाव येथील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह जाऊन डोंगरदऱ्या पार करून जीवाची पर्वा न करता अथक परिश्रम घेऊन एकूण चार आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून गुन्ह्याची कबुली करून घेत एकशे ब्याऐंशी ग्राम सोने जप्त करून गुन्ह्यात वापरलेले वाहन असे एकूण सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच आरोपींची सखोल चौकशी केली असता त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये आणखी दरोडे केल्याची उकल होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावेळी जळगाव जिल्ह्यातील दरोड्याच्या अतिशय गुंतागुंतीच्या किचकट गुन्हा उघडकीस आणून पुन्हा नाशिक क्राईम युनिट क्रमांक दोन ला परत आल्यावर police head constable Manohar Shinde यांचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार आणि कर्मचाऱ्यांकडून या धाडसी कामगिरीबद्दल सत्कार करण्यात आलाय. तसेच या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे, पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांनी मोलाचं मार्गदर्शन करून त्यांचं अभिनंदन केलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.